नमस्कार, कसे तुम्ही सगळे? आणि आम्ही खूप छान आहोत. आजोबा पडले होते, आजोबांचं सगळं विचारपूस केलं, सगळं काही केलं. आजोबांच्या पायावरती सूज नाही आहे, फक्त साईडच्या साईड म्हणजे आपला जो मांडीचा भाग असतो तिथं थोडेसे एक काडंगी जोऱ्यात अजिबात पडलेले नाही आहेत, असे बसले खाली प पटकन, थोडंसं घाबरले आणि छान आहेत आता, चालतायत वगैरे, जेवण खाणं झोप वगैरे सगळं आहे. मी डॉक्टरांना विचारलं, डॉक्टर म्हणले जर पाय फ्रॅक्चर असता तर पूर्ण पाय सुजला असता आणि आजोबा एक सेकंदही बसले नसते. खूप माणसाचा, चांगल्या माणसाचा जीव इतका घालमेल होतो की फ्रॅक्चर होणं म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे. तर फ्रॅक्चर वगैरे काही नाही आहे, पण वय आहे, वय असल्यामुळं थोडासा जरी मार लागला तर माणूस लगेच हे होऊन जातं. तर बर्फ लावून चालू आहे शेकायचं, मू वगैरे लावायचं चालू आहे, स्प्रे मारतोय आणि व्यवस्थित झालेत आजोबा आता. वय जास्त असल्यामुळं थोडंसं दुखणं पण खूप मोठं असतं. म्हाताऱ्या माणसांचं लहान लेकरासारखं असतं, आपण काय सांगतोय काय बोलतोय काहीच कळत नाही आणि काय दुखतंय ते पण कळत नाही. लहान बाळं कसं काहीच कळत नाही असं बघतात तोंडाकडे, तसे माझ्या तोंडाकडे बघतात आजोबा कधी कधी की काय सांगाले की ताईन काय बोलाले की ना ताई ताईला काय सांगावं काय दुखते की, तर मी ते समजू शकते. आणि तर ताई बघा इथून मी आता तुमच्याबरोबर मी इथं बोलते, दार अजून अकरा नाही वाजले आणि ताई बघा उन्हात बाहेर फिरतात, मी लगेच तुम्हाला दाखवते. दिसतात का आणि ताई? हे बघा तिकडं हे दोघी इकडं बसल्यात. वत्सला मावशी आणि ताई तुमच्या समोरून गेल्या ना खाली, का नाही तुम्ही त्यांना थांबवलं? ते बघा माघारी वळल्या बघा लगेच माघारी. हे बघा. आणि ताई का फिरताय तुम्ही,
नाही बा, कपडा काय जायला वर.
कशासाठी फिरताय पण उन्हात?
काय फिरायचं जाय बरोबर.
ती ऊन झालंय आणि असं करतात, ऐकत नाहीयेत. आता वरी चालल्यात, कलावती आजी पण खाली फिरतेय.
नाही आता चालतंय तुमच्या पुढेच पुढे चालते घेऊन चालले.
हा असं नका ना करू, इकडे आणि ताई तुम्ही. कलावती आजी खरंच ना ग, गप्प बसा की ग तुम्ही घरात.
हां, गप्पच बसत आता, आता येत नाही खाली.
हा काय आता येत नाही खाली? मी सकाळी सांगून गेले होते आणि मी आत्ता का व्हिडिओ काढते तुम्हाला माहिती आहे का?
हो
मी आत्ता घरात आले, बाहेर गेले होते ना मी, आत्ताच पाणी पिले ना मी, पाणी पिलं आणि म्हणलं व्हिडिओ काढावा तिथं बसून.
हो हो.
तर आणि ताई एकट्याच फिरतायत बाहेर तिकडं उन्हाचं. का हो आणि ताई तुम्ही का फिरताय उन्हात?
फिरत नाही.
पायात चप्पल नाही तुमच्या, काहीच नाहीये, तुम्ही काय करत होत्या खाली?
फडका पाहिजे होता त्यांना वरती, म्हणून मी घेऊन चालली होती.
किती मी मी सांगून गेलते ना मागाशी, काय सांगून गेले मी?
हो,
मी काय सांगून गेले बघ.
ऊन लागतं ऊन ऊन.
वरतीच राहायचं.
हां मग तुम्ही खाली का आलात?
आणि तुमच्या पायात चप्पल पण नाहीये, बिना चप्पलचं तुम्ही फिरताय बाहेर. सांगा ना माझ्याकडे बघा, काय असं करताय?
हा नाही, आता नाही फिरत, नाही फिरणार नाही आता. त्या काय म्हटल्या घेऊन ये, मला पाहिजे ते.
अहो मग डोक्यावरती एक कपडा घ्यायचा, पायात चप्पल घालायची, डोक्यावर डोक्यावर काही ठेवलं नाही, चप्पल नाही पायामध्ये.
एका कपडा घालायचा.
कुंभार मॅडम थोडंसं लक्ष ठेवा ना जरा.
लक्ष ठेवते मी.
हे घराचं दार आहे ना, चोवीस तास उघडं ठेवावं लागतं. आणि कर्कस ऊन आहे, कर्कस ऊन आहे. बघा रोहित आणि मी आत्ताच आलो, गाडी तिकडं आम्ही सावलीला लावली त्या झाडाखाली. मी येऊन नुसतं पाणीच पित होते घरामध्ये, तवर तर ह्यांचं चालू झालं, खाली जायचंय, बिना चप्पलचं जायचंय, चक्कर यायला परत, उलट्या होतात ऊन लागलं की, ताप येते परत.
हां होय.
तर वत्सलाजी इथं कापतात टोमॅटो. तर वत्सलाजींनी मगाशी बघितलं आणि त्या ताई बाहेर फिरत होत्या, पण वत्सलाजी काहीच बोलल्या नाहीत. आहे का ना वत्सलाजी?
ऐकतच नाही कोणी, ते वरचे ऐकत नाही.
हा.
खाली जाऊ नका म्हटलेलं आजी लोकांना किती वेळा सांगतोय आपण की जाऊ नका खाली, जाऊ नका खाली, ऊन लागतंय तरी नाही.
बाहेर गेल्या होत्या ना त्या, बाहेर काय बोलत.
कुणी ना कुणी येतच खाली, कुणी ना कुणी येतच खाली.
आणि वैशाली
किती लक्ष दिलं तरी ना कोणी ना कुणी नजर चुकवून जातच.
आणि सगळं झालं ना आपलं, दाराला कडी घालायची.
नाही ते तर बा करावंच लागणार आहे आता, दाराला कडी तर लावावीच लागणार आहे. पण असं होतं की मी आता नाश्ता आणि गोळ्या दिल्या होत्या त्यांना आणि सगळ्यांना सांगितलं होतं वर बसा, खाली कुणीच येऊ नका. खाली सगळं काम झालं होतं, चूल पण बंद केली होती आणि सांगितलं होतं वर जा. नंतर कशाला गेलं मला तेच कळलं नाही. मग मी आतमध्ये आले होते, मग बसले सगळ्याच्या मध्ये.
कुठं एवढा एवढा हातात छोटासा कपडा होता, नॅपकिन, बिना चप्पलचं, डोक्यावर हा डोक्याला तेल लावलेलं आणि फिरत होते.
हा तेवढंच आणायला हे अशा करतात.
ते तेल लावल्यावर तर इतकं ऊन लागतं ना डोक्याला भरपूर.
मग कितीच अहो ते उन्हाकडे बघितलं तरी डोळ्यांना त्रास होतो, इतकं ऊन आहे. आपण दारातनं बसलं तरी अशी झळ लागते ती उन्हाची.
स्वयंपाक झालेला आहे सगळा, म्हणजे पत्तागोबी होता त्याची भाजी केलेली आहे लाल मिरची वगैरे टाकून, आणि इकडं भात शिजवलाय. स्वयंपाक सकाळी लवकरच उन्हाच्या आधी करून घेतलेला आहे. बापरे बापरे, कसलं ऊन झळकते ना. काय चाललंय?
మంచి
राम राम रामकृष्ण हरी.
राम राम. राम कृष्ण हरी.
काय म्हणते तब्येत?
हा.
तब्येत काय म्हणते?
बरे आहे.
बरी आहे का?
మోకాలు
हा तुझे हो का हिचं चाललंय सांगायचं.
మోకాలు గిరియలు ఈ పట్టుకొని
बरे.
हा तू अशी बसत जाऊ नको, तू सारखी वरी बसतीस. तिला सांग खाटाच्या खाली बस म्हणून. हा
కింద కూర్చోాల,
हा इंद कुचोडा, हा किंद कुचोडा.
కింద కూర్చోాల, కూర్చోాల.
కూర్చొనేసి नुकतीच आहे.
దుఃఖ तसं बसतात, आम्हाला दुखत नाही.
बघ ना छकुले. तर आजोबांचं व्यवस्थित आहे. काय म्हणताय हिरो हिरा लाल मस्त आहे.
हां.
आज सकाळी मी दाढी केलेली आहे, आंघोळ घातलेली आहे स्वच्छ.
हां.
कसं वाटते?
मस्त.
बरं वाटते?
हां.
एकदम फ्रेश. हां हे बघा, खाली कोणी कोणी उतरलं होतं आज?
नाही.
कोणीच नाही उतरलं बाहेर गेल्यावर?
नाही.
आणि ताई उतरल्या होत्या,
हा, एकटीच एकटीच.
उतरल्या होत्या ना?
हां.
तुम्ही काहीतरी काम करा ना, थोडंसं लक्ष ठेवा ना. पण म्हणावं माझं कोण ऐकणार आहे.
नाही.
<laughs> ठीक आहे. आजोबांची तब्येत काय म्हणते? नाश्ता वगैरे केला का?
होय.
नाश्ता? हां. तर आजोबा ह्याच्यावर धरून जरा चालतायत आता, आणि थोडंसं मांडीला सूज आहे म्हणजे, पण पाय फ्रॅक्चर नाही आहे, नाहीतर आजोबा अजिबात बसले नसते.
केलं की.
आरामात आहेत, झोपतायत, झोप वगैरे लागते, सगळं व्यवस्थित आहे. थोडंसं पायाला म्हणतो ना, आपला जरी पाय मुरगळला जरा जर लागलं तर आपल्याला आठ दहा दिवस ते दुखतं. काय म्हणते छकुले, खाली उतरली होती का? हां, नाही.
नाही नाही, ऊन झाला. आमची आई सांगितलं नको उतर, कोण नाही उतरायचं.
ही ही एवढं एक लेकरू हुशार आहे ना की हे माझं सगळं ऐकतं बरं, खरं सांगते.
मग ऐकायचं आईचं आपण.
मग आई कुठे गेली होती सकाळी?
मग मला माहिती
मग तुम्ही ऐकलं का? आणि ताईने ऐकलं का?
नाही नाही नाही.
तिला जरी आणि ताईला झालं तरी तो त्रास कुणाला होणार आहे?
हं. तुम्हाला मग कोणाला
आपल्याला
तुला पण होणार आहे ना. आपण सगळ्यांवर प्रेम करतो ना, एकमेकावर.
हा ते हा एक एक
मग तुम्हाला थोडं जरी काय झालं तरी मला दुःख होतं ना.
हा मला मला पण दुःख
सगळ्यांनी छान राहायचं.
हा छान ऐकावं आई, तुझा शब्द ऐका.
हां, ऐकावं, हे ऐकावं.
मग आईचं
हां, मग काय म्हणते भामाजी?
बसली.
भामाजी नुसतं बसून राहते.
हा, ते मी नको जाऊ म्हणलं, गेली कवरात पैसे सणात ऐकत नाही तर.
भामाजी लक्ष ठेवत नाही एकमेकावर. असं नाही करायचं. इकडं मृदुला आजी आहे. काय मग मृदुला आजी
ठीक आहे, बरं आहे.
बरे आहे का? खाली गेलो होतो का उन्हात?
हो.
नाही
नाही नाही,
अजिबात उतरायचं नाही.
नाही.
आईने सांगितलं आहे जाऊ नको, अजिबात जात नाही.
हां, मग तू तिला का नाही सांगत आणि तर ताईला का नाही सांगत?
ऊन लागतं.
सांग ना तू.
सांगून ते ऐकायला पाहिजेत ना.
हे बघा जुली आणि जुलीची पिल्लं.
आता चपाती खाते बघा.
हा, आणि पिल्लही गुण पित आहेत. आता ही पिल्लं लवकरच मी जरा मोठे झाले ना, थोडेसे प्यायचे तुटले ना की देऊन टाकल मी.
गेलं ते. हा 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 हा.
हा कलावती आजी खाली यायचं नाही आता परत.
नाही नाही नाही, आता परत नाही.
मोनाजी काय म्हणते तब्येत?
हो. बरे.
तर आता आणि ताई सांडलं बघा पाणी.
मी आत्ताच आली. सॉरी सॉरी. हा, थांबा थांबा थांबा.
ते बघा आता कलावती आजीनी पाणी सांडलं होतं परत.
थांब थांब, मी पुसते मी पुसते मी माझ्या हाताने पडले.
आता तुम्हाला काम नाही काय करू आणि सांडून पाणी भरू. होय <laughs> असू दे, पण गार वाटतं.
नाही नाही नाही, चुकून पडलंय. हा, चुकून.
घर पुसून घेतलं ना गार वाटतं. इकडं पाणी आहे अजून आणि ताई पुढं पाणी आहे, पुढं पुढं पाणी आहे.
पुढे पाणी, हा पुढे आहे ना.
तर उन्हाचं बघा हे आमचे सगळे जनता इकडं बसलेले आणि अजिबात खाली उतरायचं नाही म्हणून सांगितलेलं आहे. इकडं काही लोक बसलेले आहेत. मंगलमावशी अशी का बसली दोन्ही खाटाच्या मध्ये?
बरे
आणि फॅन का नाही लावला तुम्ही? अरे काय माणसं आहे तुम्ही, असं नाही करायचं. फॅन लावायचं, गारवं लागतं. कारण ह्या घरामध्ये आहे ना, खरं सांगू का, गरमच होत नाहीये. मी सगळ्या म्हणजे सगळ्या म्हणण्यापेक्षा दोनच खोल्यांमध्ये फॉल सिलिंग इकडं आल्याबरोबर करून घेतलेलं आहे, कारण उन्हाळ्यामध्ये ह्यांना गरम नाही व्हावं आणि थंडीमध्ये थंड नाही वाजावं, थंडी नाही वाजावी. गरम होतं का इथं? नाही होत. काय चाललंय इकडं? एक जणाची टोळी आहे तिकडं, एक जणाची टोळी आहे तिघींची, पुन्हा बाहेर काही जण आहेत. हा मंगलमावशी उठ, तिथलं मधलं उठ, तसं बसावं नाही. चला बाहेर, चला बाहेर. हे मच्छरचं बंद करताय ना तुम्ही संध्याकाळी? हा बंद करताय ना? हा कुमार मॅडम लक्ष ठेवतायत सगळ्याला. तर माठात आता पाणी ठेवतोय आपण ह्यांना, गार पाणी होतंय माठात, गार होतंय फ्रीजमधलं नको द्यायला म्हणून. तर सगळेजण बसलेले आहेत, सगळ्यांची तब्येत एकदम व्यवस्थित आहे. हे बघा तिकडं बघा, तो मोती त्याच्यावरती नको ठेवू बेडवरती त्याला. चला मग छकुले जाऊ का, येऊ का?
जाऊन ये. या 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 ये या ये.
मी काय म्हणलं माहितीये का तुम्हाला सगळ्याला एक सांगते. इकडे एक इकडे एक दार आहे बघा, हे बघा इथं दार आहे. मग ह्याला कडी घालू वरती कोंडू तुम्हाला?
नको नको नको
नको नको,
नको ए,
बाबा, पडल्यासारखं होईना आम्हाला,
हा
नको नको
बाहेरच जाणार नाही.
कोंडू तुम्हाला?
पडल्यासारखं दम छाटत आमचं नका होत आहे.
नको नको.
ऐक
आम्ही एक जण उतरणार नाही खाली तुमच्या ह्याच्यातनं.
नाही उतरायचं, नाही उतरायचं.
नाही नाही
बघा कसं बोलतात, दम कोंडतोय म्हणतात माझा.
आम्ही ऐकते, सगळं ऐकायचं. हा असं.
खरंच खूप वरती छान वाटते माहितीये का, मस्त हवा येते, गार वाटाले, किती छान वाटाले छकुले, किती मस्त.
झाडाचा हवा, झाडाचा हवा,
बघ बर किती मस्त झोपलं पाहिजे. हे बघा वाऱ्याने उडतंय है ना भंडारी, गरम अजिबात होत नाही वरती,
नाही होत आम्हाला फॅनची बी गरज नाही.
गार
सगळीकडून असं वारं येतं इकडून नाही का, असं मस्त वाटतं.
मस्त येते हवा.
मग छान आंघोळ्या झाल्यात, कपडे धुतलेत, नाश्ता केलाय, जेवण जेवण येईल आता थोड्या वेळाने.
नाश्ता झाला.
हा मग छान राहायचं. हा चला येऊ का मग?
या.
आज दोघांच्या दाड्या वगैरे केल्या होत्या, तर दोघंही चांगले दिसत आहेत आज, आजोबा पण आणि भंडारी पण. आणि आजोबांची तब्येत होईल हळूहळू बरी, व्यवस्थित आहेत आजोबा. हा एकदम छान आहेत, चालतायत ना, मस्त आहेत. भंडारी पण लक्ष ठेवतायत आजोबांकडे.